नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कोणती स्वप्न पडली तर वेळीच सावध व्हावे, अशुभ फळ देणारी काही महत्त्वाची स्वप्न आणि त्यांचा अर्थ काय होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला अनेक प्रकारची स्वप्न पडतात. माणूस दिवसभर जे पाहतो, जसा विचार करतो तशा गोष्टी प्रामुख्याने स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्न आपल्याला भविष्यात घडू शकणाऱ्या घटनांचे संकेत देत असतात. आपल्या स्वप्नांद्वारे मिळालेले संकेत समजले तर अनेक वाईट तसेच त्रासदायक घटना टाळता येतात. फक्त आपल्याला स्वप्नांचा अर्थ व्यवस्थित समजला पाहिजे. चला तर मग बघूयात की अशुभ फळ देणारी काही महत्त्वाची स्वप्न आणि त्यांचे अर्थ. तर मंडळी, तुम्हाला स्वप्नामध्ये अंधार दिसला, अंधार कोठडी दिसली किंवा अंधारी रात्र पाहिली तर मंडळी हे अतिशय अशुभ स्वप्न आहे. अडचणी निर्माण होणे, सुखी जीवनाला ग्रहण लागणे, कर्जबाजारी होणे, तसेच रस्त्यावर येण्याची वेळ येईल असे हे संकेत असतात. त्यामुळे जर अशा प्रकारचे स्वप्न पडले असेल तर लगेच खबरदारी घेतली पाहिजे. स्वप्नामध्ये अंध व्यक्ती दिसणे हे आजारी पडण्याचे संकेत आहेत. आकाशातून खाली पडणे, आकाशात धनद्रव्य दिसणे हे आपल्या संपत्तीचा नाश होणे, वैभव लयाला जाणे, बेकारी निर्माण होणे, उद्योग व्यवसायामध्ये नुकसान होणे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये मोठ्याने आरोळी मारणे किंवा मोठमोठ्याने ओरडणे म्हणजे तुम्ही हाका मारत आहात असे दिसणे हे विपत्तीचे दुःख वाट्याला येईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये आरसा फुटणे किंवा आरशाला तडा गेलेला पाहणे म्हणजे नातेवाईकाचा मृत्यू होईल, दुःख होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही इंद्रजाल पाहिले तर तुमची फसवणूक होईल, मोठा धोका होईल असे संकेत असतात. त्यामुळे अशा वेळी व्यवहार जपून करावे, कोणावरही विश्वास ठेवू नये. स्वप्नामध्ये उंदीर दिसणे म्हणजे शत्रू निर्माण होणे, उंट दिसणे म्हणजे अडचणी निर्माण होणे, उंटावर बसणे म्हणजे अपमान होणे किंवा जुने आजार पुन्हा डोकेवर काढतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये उवा दिसल्या तर आजारी पडणे, कोळसा दिसला तर संधी गमावणे आणि कोल्हा दिसल्यास गुप्त शत्रू निर्माण होणे आणि कावळा दिसल्यास दुःख, दुर्दैव, वादविवाद होणे असे संकेत मिळतात. स्वप्नामध्ये उंचावरून खाली पडणे, टेकडीवरून घसरणे पाहिल्यास धननाश होईल तसेच फुटके नशीब आहे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला ओसाड जंगल दिसले तर याचा अर्थ तुमच्या कार्यात अडथळे येतील, उद्योग व्यवसायात आर्थिक नुकसान होईल तसेच प्रगती बंद होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला कबूतर दिसल्यास ही धोक्याची पूर्वसूचना असते. अशा वेळी खबरदारी घेतली तर आपण संकट टाळू शकतो. स्वप्नामध्ये कोंबडा दिसणे हे नुकसानीचे संकेत आहेत. कडुनिंबाचे झाड दिसल्यास दुःख होईल तर कडुनिंबाच्या झाडावर चढण्याचे स्वप्नात पाहिले तर असाध्य किंवा गंभीर आजार जडेल असे संकेत असतात.
कन्हेरीचे झाड दिसणे हे विरहाचे, वियोगाचे संकेत आहेत, तर कन्हेरीची फुले दिसणे हे शोक प्राप्त होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये क्रूस किंवा क्रॉस दिसणे हे सुद्धा अशुभ आणि वियोगाचे संकेत आहेत. स्वप्नात काळा रंग दिसल्यास नुकसान होईल, संकटे निर्माण होतील असे संकेत आहेत. नारळाची करवंटी दिसणे म्हणजे रसातळाला जाणे, कात दिसली तर संकट येण्याची सूचना असते. स्वप्नामध्ये केस विस्कटणे म्हणजे मालमत्तेची लूट होईल, कंगाल व्हाल असे संकेत असतात. तर केस विस्कटलेली महिला दिसल्यास आगामी काळात मोठे संकट उभे राहील किंवा गुप्त शत्रूंच्या कारवाया वाढतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये केरसुनी दिसणे ही त्रासदायक घटना घडेल. केरसुनीने झाडत असाल तर बेकार फालतू खर्च वाढेल. केर काढताना दिसाल तर विनाकारण खर्च होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये केस घेणे हे अशुभ संकेत आहेत. स्वप्नामध्ये वैद्य दिसणे किंवा डॉक्टर पाहणे हे मानसिक त्रास तसेच अतीव दुःखाचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये शपथ घेणे म्हणजे आयुष्यभर चिंता कराल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये खोल विहीर दिसणे हे चिंताप्राप्तीचे संकेत आहेत. खेचराचे दूध पिणे हे चिंता वाढवण्याचे, गायीने हल्ला करणे हे व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे, तर गाणे ऐकणे, पाहणे हे शरीर स्वास्थ्य बिघडण्याचे संकेत आहेत. त्यामुळे अशा वेळी योग्य काळजी घेतली पाहिजे. स्वप्नामध्ये गाढव दिसल्यास अपमानास्पद वागणूक मिळेल, कष्ट वाढतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये ग्रह निखळून पडले आहेत असे पाहणे म्हणजे शोक होईल किंवा जवळच्या व्यक्तीचा मृत्यू असे संकेत असतात. स्वप्नामध्ये घुबड पाहिल्यास सत्यानाश होईल, घड्याळ पाहिल्यास नातेवाईक आजारी पडणे, घड्याळ बंद पडल्यास नातलगाचा मृत्यू होणे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये घोड्यावरून पडणे हे तुमच्या वैभवाचा नाश होण्याचे, पश्चाताप होण्याचे संकेत आहेत. स्वप्नात चंद्रास्त दिसणे म्हणजे शोकप्राप्ती, चंद्र ढगांनी व्याप्त झालेला पाहणे म्हणजे प्रकृती बिघडेल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये चिखल दिसणे त्रासदायक घटना घडेल, जळू पाहिल्यास रोग होईल, जुना फाटका जोड पाहिला तर अडचणी निर्माण होतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये जेवण करताना पाहणे हे आजारी पडण्याचे, तर जेवणावळी दिसणे हे संकट, चिंता निर्माण होण्याचे किंवा आर्थिक अडचणींचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये काळी टोपी दिसणे हे अशुभ आहे. टरबूज खाणे म्हणजे संकटात सापडणे, डोंगर हलणे म्हणजे मोठ्या राजकीय नेत्याचे किंवा मोठ्या व्यक्तीचा मृत्यू होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये ढगाळ आकाश म्हणजे संकट चालून येणे, ढग दिसणे म्हणजे दुर्दैव सूचक आहे. तलावात उडी मारताना पाहणे हे नुकसान होईल. तोडलेले झाड दिसले तर नुकसानीला तोंड द्यावे लागेल, तर तांबडे कन्हेरीचे फूल दिसल्यास शोकप्राप्ती होईल. स्वप्नामध्ये ताक पिणे हे नुकसानीचे, ताक मिळणे हे विश्वासघाताचे, ताक दिसणे हे अपमान होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये स्वतः दाढी करताना दिसणे हे प्रतिष्ठेचा फज्जा उडेल. दिवा विझल्यास अडचणी येतील, दाढी कापणे म्हणजे इज्जत जाणे असे संकेत आहेत.
स्वप्नामध्ये नदीचे पाणी अडवणे किंवा बांध घालणे असे पाहिले तर विनाशकाळ किंवा वैभवाचे नुकसान होईल. निशाचर दिसल्यास कामामध्ये अडथळे येतील. नारळ फोडणे किंवा नारळ फोडताना दिसल्यास मानहानी होईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पाण्याच्या लाटा पाहणे हे व्यवसायामध्ये नुकसान होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पळस पाहणे अशुभ असून पळसावर चढणे तसेच पिंपळाच्या झाडावर चढणे असे पाहिल्यास जवळच्या व्यक्तीचे निधन होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये पाव भाजणे किंवा पोळी भाजणे हे दुर्दैवाचे संकेत आहेत. जमिनीवर पाय आपटणे म्हणजे आपत्ती येईल, तर बासरी वाजवणे म्हणजे दुःख प्राप्तीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये भूत दिसणे शत्रू निर्माण होतील. भात खाताना पाहिल्यास बेअब्रू होईल. मसूर दिसल्यास धोक्याची सूचना मिळेल आणि स्वप्नामध्ये महापूर जर दिसला तर हे विनाशाचे संकेत आहेत. तर म्हैस दिसणे म्हणजे त्रास आणि लाचारीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये राक्षस पाहिल्यास शत्रू निर्माण होतील. राख दिसल्यास जवळच्या व्यक्तीचा अनपेक्षित मृत्यू होईल. लोखंड दिसल्यास नुकसान होईल. लाल रंग, लाल वस्त्र स्वप्नामध्ये दिसल्यास द्रव्यनाश होण्याचे तसेच धोका होण्याचे संकेत असतात. स्वप्नात वानर दिसणे हे सुद्धा दुःखाचे संकेत आहेत. शाई दिसल्यास नुकसान होईल. तर मंडळी, आपल्याला पडणाऱ्या स्वप्नांचे काय फळ मिळते हे तुमच्या आता लक्षात आले असेल. आपल्याला पडलेल्या स्वप्नामुळे काही प्रमाणात अंदाज येतो, त्याचा उपयोग केला तर नक्की काही वाईट गोष्टी किंवा वाईट घटना टाळता येतात. त्यामुळे स्वप्न हे वरदान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.